जय भवानी मित्रमंडळ आझादनगर नंबर दोन ठाणे यांच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सदर मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाचे हे अडतीसावं वर्ष आहे. दरवर्षी अशाच प्रकारे ज्वलंत व जनजागृतीपर विषय घेऊन मंडळाच्या वतीने येथे देखावे साकारण्यात येतात. जय भवानी मित्रमंडळाने यावर्षी निष्काळजीपणामुळे होणारी जिवितहानी हा ज्वलंत विषय घेऊन त्याच्या माध्यमातून देखावा साकारलेला आहे. यामध्ये त्यांनी नुकतेच मुंबई व इतर ठिकाणी होर्डिंगमुळे झालेले अपघात, लोणावळा येथील पर्यटनस्थळी धबधब्यावर झालेला अपघात, पावसातून पूल ओलांडताना झालेला अपघात, तसेच धबधब्याच्या ठिकाणी धोकादायक पद्धतीने रील बनवताना झालेले अपघात, अशा प्रकारे पाण्यात जवळचा निष्काळजीपणा नागरिकांच्या जीवावर बेततो, अशा विविध घटना त्यांनी देखाव्याच्या माध्यमातून साकारल्या आहेत. यामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. यावेळी सदर मंडळाच्या वतीने सत्यनारायण महापूजेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी येथे श्रींच्या दर्शनासाठी उपस्थिती लावून तीर्थप्रसादाचा देखील लाभ घेतला. यावेळी ठाणे शहरातील राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील मान्यवरांनीही या मंडळाला भेट दिली. सदर उत्सवाविषयी जय भवानी मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवसेना शाखा प्रमुख सतीश नारायण पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
चा मृत्यू झाला. ती फक्त रील स्टार नसून चार्टर्ड अकाउंटंटही होती. पावसाळी पर्यटनाच्या आकर्षणाने रील बनवण्याच्या नादात निष्काळजीपणामुळे आपला जीव तिने गमावला. यामधून पर्यटक काही धडा शिकतील ही अपेक्षा करूया.
अ, माझं नाव आहे रिषभ धामनसकर. अ, आपल्या मंडळाचं नाव आहे जय भवानी मित्र मंडळ आणि आपलं आता हे अडतीसवं वर्ष आहे आणि आपण ह्या वर्षी अ, निष्काळजीपणामुळे होणारी जिवितहानी असं विषय आणलेला आहे यावर्षी अ, समाजासाठी. आणि या अ, डेकोरेशनच्या तर्फे आम्ही समाजाला हे सूचित करू इच्छितो की आपण अ, निसर्गाचा आनंद लुटताना आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घेतली पाहिजे, शासनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे, असा आम्ही थोडक्यामध्ये संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आपण पाहू शकता डेकोरेशनमध्ये घाटकोपरची दुर्घटना आहे जी फ्लेक्स पडण्यामुळे लोकांची जीवितहानी झालेली आहे आणि अ, माणगावची दुर्घटनासुद्धा झालेली आहे. कारण आता सध्याचं जे युवा युवा पिढी आहे ती टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे, काय असे मॉ मॉडर्न टेक्निक्स वापरतायत अ, प्रसिद्धी प- मिळवण्यासाठी, पण त्याच्यामध्ये अ, निसर्गाचा आनंद घेताना काही दु काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ती त्यांच्याकडून होत नाही आहे. आणि मग ते स्वतःचा जीव गमावून अ, व्यक्ती तर जाते, पण त्याच्या मागे अ, बाकीच्यांना सुद्धा त्या त्याचा त्रास भोगावा लागतो. तर माणसांनी आपल्या स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि अ, जर माणूस स्वतःची काळजी घेईल तर त्याच्यामुळे सगळ्या आनंदी खुशात राहू शकतात, असा आम्ही या डेकोरेशनमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.